आठवीच्या मुलीसोबत उसाच्या शेतात आळीपाळीने अत्याचार. फोन करून मुलीला बोलावून उसाच्या शेतात नेलं. आळीपाळीने अत्याचार, विरोध केल्यावर मारहाण, विवस्त्र सोडून आरोपी फरार, दोघे अटकेत, पोक्सो लागू. राज्यात महिला, लेकी-बाळी यांच्या सुरक्षेचा प्रश्न दिवसेंदिवस अगदी बिकट होत चालला आहे. रोज कुठे ना कुठे छेडछाडच्या, अत्याचाराच्या घटना घडत असल्याचे समोर येतं आणि मन अगदी सुन्न होत आहे. सांगली जिल्ह्यातील ईश्वरपूरमधून संतापजनक घटना घडली आहे. अल्पवयीन मुलीच्या असहाय्यतेचा गैरफायदा उठवत पोलीस रेकॉर्डवरील दोघा सराईत गुन्हेगारांनी तिचे अपहरण करत उसाच्या शेतात सामूहिक बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. घटनेनंतर नराधम पीडितेचे कपडे घेऊन पळून गेल्याने तिला विवस्त्र अवस्थेत शहरापर्यंत चालत यावं लागलं. या घटनेनंतर संतापाची लाट उसळली आहे. पोलिसांनी या प्रकरणातील दोन नराधमांना अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित अल्पवयीन मुलीच्या आईने ईश्वरपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार ऋतिक दिनकर महापुरे आणि आशिष जयवंत खांबे, दोघे राहणार खांबेमळा, कामेरी रस्ता, ईश्वरपूर या दोघांविरुद्ध अपहरण, बलात्कार आणि बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या विविध कलमानुसार गुन्हा नोंद केला आहे. रात्री नऊच्या सुमारास ही घटना घडली. पीडित अल्पवयीन मुलीची आई रात्री पावणे अकराच्या सुमारास कामावरून घरी आली तेव्हा मुलगी घरी नव्हती. मुलीबद्दल तिने आजूबाजूला विचारपूस केली. रात्री उशिरापर्यंत मुलगी न सापडल्याने तिने पोलिसांना संपर्क साधला. काही वेळात पोलीस पीडित मुलीस घेऊन आले. आईने विचारपूस केली असता मुलीने सर्व घटना सांगितली तेव्हा मोठा धक्का बसला. माणुसकीला काळीमा फासल्याची घटना घडल्यानंतर पीडित मुलगी ही घटना घडली त्या ठिकाणावरून जवळपास एक किलोमीटर अंतर रात्रीच्या अंधारात विवस्त्र अवस्थेत चालत आली होती. शहराच्या जवळच्या एका चौकात आल्यावर नागरिकांनी तिला कपडे दिले. तसेच पोलिसांना बोलावून पीडित मुलीस त्यांच्या हवाली केले. या घटनेनं संताप व्यक्त केला जात असून पीडितेला न्याय मिळावा अशी मागणी संतप्त नागरिकांनी केली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Ishwarpur, Sangli.